का दुसरी बायको करायला जाऊ?
येडो, प्रत्येक गोष्ट व्यवहार कोणी करू शकतो जगात, पण संततीचा व्यवहार कोणी बी करू शकत नाही.
म्हणजे?
एखादे शेतकरी जर 2 बिघे शेत घेतलं, हा 3-4 बिघे घेऊन टाकतो.
बरोबर.
जर कोणी घर बांधलं तरी स्वतः माडी तर लाईन लावून देतो, पाणी बांधतो.
बरोबर.
जर कोणी विहीर खणली, ट्यूबवेलची लाईन लावून देतो.
हो.
हेवा दावा आणि देवा. प्रत्येक गोष्ट आहे संतती व्यवहार जगात कोणी करू शकत नाही. संतती देणं नाही येणं ते देवाच्या हातात आहे. देवाने देवाने आपण येऊ.
हा, देवाने देवान आपण देवा, आपण काही चुईबुई नाही करवा. ढोपरं कोपरं फोडलं का तेव्हा होतं ते. बारा भानगडी सांगू नको. आजच्या आज पोर नाही तर पोरगा देते का बायको करायला जाऊ?
जमावणी म्हणून.
जमावणी ना, मग चाललो मी बायको करायला.
कोण?
मी.
ओ येडो, तुला कोणी बायको देणार?
ए, कोणी बायको देणार नाही. हा हिरो आहे अक्षय कुमार, 17 मागे फिरतील माझ्या.
देखा हो दादा, हे गार्मेंट
ए, ए, गार्मेंट म्हणजे का?
अक्षय कुमार आहे म्हणे.
हा.
थोडे डिझाईनचा. तुझा हंडा फुटलाय, गुंडा फुटलाय.
तुझी बी हांडी फुटली आहे, लिकेज झाली आहे पुरी. मी चाललो बायको करायला, चाललो.
ओय, ओय. बया असं वागत नव्हता. बोजा गावात आला आणि पोरांनी याला गुलफी चोकवली बरं का. काहीतरी कोणतरी नाटक घातलं घरात. पण जाऊ द्या, गेला बायको करायला, बघू आपण कोणती रांड करून आणतो येऊ. खरंच जर बायको आणली, तिच्या डोक्याला चिची शेवटाने चिकणी करून बेली झंझरी आणि याला तुकडं गोड लागू देऊ नये. बाबा, कोणती बायको करून आणतो तो.
पण दुसरी बायको करायला चाललो. पण बायको करायला जर जायचं ठरलं तर लागते भाऊबंदकी. माझ्या मागं कुत्र्याचं बच्चं नाही, मला कोण बायको देणार आहे? पण आमच्या गावात दोन लोक आहे, एक घरजोडे आणि एक घरमोडे. या दोघांना 5-5 हजार रुपये फुकून देतो आणि आजच्या आज दुसरी बायको करून आणतो मी. अरे घरजोडे!
राम राम भैया भाऊ.
राम राम लक्ष्मण भाऊ.
नेहमी बरोबर तुझा चेहरा पाहतो, गुलाबाच्या फुलासारखा असतो.
बराबर.
नाराज, कष्टी, मलिन का रे बाबा?
बराबर ओळखलं. मला सांग, माझ्या लग्नाला आज किती वर्ष झाले?
तुझ्या लग्नाला 12 आणि 12, 49.
नाही म्हणून तुला एवढी डंगरी शाळा शिकू नको म्हणतो. डायरेक्ट 12 आणि 12, 49.
मग किती?
जेवढं वजन तेवढं चावळतो तू बी तर काका हो. बरं मला सांग, एवढ्या वर्षापासून मला काही पोरं सोरं झाले का?
नाही.
मग मला आजच्या आज पोरांकरता दुसरी बायको करून दे.
कोणते पोरं?
मग हे पोरं यांच्याकरता बायको करून आणतो, यांच्या अंगी लावून देतो, यांच्या गावाच्या मारुतीच्या पाडावर असा होबडा झोपतो मी.
घाबरू नको, माझा भाऊ आहे.
हा, हा.
तो तुला बायको करणार.
भाऊ, बायको करून द्यायला लाव मला, बायको नको करायला लावू.
या अशोक दादा.
या अशोक डिवर मनमाडकर. राम राम काका, राम राम.
राम राम, राम राम.